ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. श्रीअरविंद यांचं लेखन आर्य योद्ध्याचा धर्म, श्रीकृष्णाचा उपदेश. म्हणजे गीतेतला हा उपदेश तर आपल्याला माहीत आहे, पण श्रीअरविंद त्यावर काय वेगळं सांगतात हे आज आपण बघूया.
हो, नक्कीच.
तो जो मूळ संदेश आहे, ईश्वर ज्ञात करून घे, आत्मज्ञान मिळव, लोकांना मदत कर, न्यायाचं रक्षण कर, हा तर स्पष्ट आहे.
हो.
पण श्री अरविंदांच्या मांडणीत या पलीकडे काय आहे? म्हणजे त्यांना नेमकं काय महत्वाचं वाटतं कृष्णाच्या या सांगण्यात?
अगदी महत्वाचा मुद्दा आहे हा. श्रीअरविंद फक्त बाहेरच्या कर्तव्याबद्दल किंवा युद्धाबद्दल बोलत नाहीत. त्यांच्या मते श्रीकृष्ण अर्जुनाला एका विशिष्ट अ, मानसिक किंवा आध्यात्मिक स्थितीत यायला सांगतायत आणि त्या स्थितीत राहून मग कर्म करायला सांगतायत. योद्ध्याचं खरं स्वरूप काय, जगात त्याचं काम काय, याचं मार्गदर्शन आहे.
अच्छा.
म्हणजे हे फक्त त्यावेळच्या युद्धापुरतं नाही, तर जीवनाचं जे मोठं रणांगण आहे ना, त्याचं तत्वज्ञान आहे.
हं.
म्हणजे कृष्णाचा जो आग्रह आहे की घाबरू नकोस, कच खाऊ नकोस, दुबळेपणा सोड आणि लढ, हे फक्त शारीरिक शौर्य नाहीये.
हो.
श्री अरविंदांच्या मते यात आणखी काही खोल अर्थ आहे का, मानसिक किंवा आध्यात्मिक?
नक्कीच आहे, खूप खोल अर्थ आहे.
श्री अरविंदांच्या मते हे जे धैर्य आहे, हा कणखरपणा आहे, तो फक्त स्वभावाचा भाग नाहीये, तर तो एका ज्ञानावर आधारलेला आहे.
ज्ञान? कसलं ज्ञान?
ज्ञान की आपण म्हणजे हे शरीर नाही फक्त, आपण आहोत अविनाशी नित्य चैतन्य.
हा.
आपला आत्मा अमर आहे, तो कधीच नष्ट होत नाही.
हम्म.
आणि हे जेव्हा आपल्याला नीट समजतं, ते ज्ञान जेव्हा दृढ होतं, तेव्हा मग जन्म, मृत्यू, सुख, दुःख, जखमा या गोष्टी खूप मोठ्या वाटत नाहीत. त्या प्रवासातल्या गोष्टी आहेत ज्यांच्यावर मात करायची आहे.
अच्छा.
आणि हेच ज्ञान योद्ध्याला निर्भय बनवतं, ती शक्ती देतं.
की यातून खूपच वेगळं वाटतंय. म्हणजे मग याच दृष्टिकोनातून लढाईकडे किंवा विनाशाकडेही पाहायला सांगितलंय का? म्हणजे कसं की गरज पडली तर विनाश कर, पण ज्यांचा केलास त्यांच्याबद्दल द्वेष किंवा दुःख मनात ठेवू नकोस.
अगदी.
हे हे जरा समजायला कठीण आहे. म्हणजे विनाश करताना राग न येणं, द्वेष न वाटणं, ही समत्व बुद्धी कशी साधायची?
बरोबर. हाच तर कळीचा मुद्दा आहे. समत्वबुद्धी म्हणजे काय, तर यश मिळालं तरी हुरळून जायचं नाही, अपयश आलं तरी खचायचं नाही.
हम्म.
शांत राहायचं, आपलं कर्तव्य करत राहायचं.
पण हे साधणार कसं?
श्री अरविंदांच्या मते ही स्थिती तेव्हाच येते जेव्हा कर्ता स्वतःला कर्ता मानत नाही. तो स्वतःला फक्त एक माध्यम समजतो, ईश्वरी शक्तीचं किंवा प्रकृतीचं.
अच्छा.
जेव्हा आपल्याला कळतं की सगळीकडे एकच आत्मतत्व आहे, तेव्हा मग द्वेष, आसक्ती याला जागाच उरत नाही. शरीर नष्ट होतात, आत्मा नाही, तो एकच राहतो. म्हणून कोणतंही काम, अगदी विनाशाचं कामसुद्धा शांतपणे, पूर्ण ताकदीनं, पण अलिप्त राहून करायचं, फळाची चिंता न करता.
पण मग ह्यात म्हणजे व्यक्तीच्या स्वतःच्या इच्छेला काही स्थान आहे की नाही? कारण असं म्हटलंय की युद्ध कर आणि मानाचं मरण पत्कर किंवा मोठा विजय मिळव. म्हणजे हे कर्म ईश्वराने किंवा प्रकृतीने नेमून दिलंय.
हो.
मग कर्त्याची स्वतःची निवड कुठे राहिली?
उत्तम मुद्दा आहे हा. श्री अरविंदांच्या मते व्यक्तीची इच्छा आणि ईश्वरी संकल्प यात एक सुसंवाद साधायचा असतो.
हम्म.
म्हणजे प्रकृती किंवा ईश्वरी शक्ती आपल्याला कामाला लावते हे खरं, पण त्या कामाला प्रतिसाद कसा द्यायचा?
अच्छा.
कोणत्या भावनेतून, कोणत्या चेतनेनं ते कर्म करायचं, ही निवड आपली असते. आपण तेच काम अज्ञानात राहून अहंकाराने पण करू शकतो किंवा मग ज्ञानाच्या प्रकाशात समत्व बुद्धीनं ईश्वराला समर्पित होऊन करू शकतो. ही जी आतली निवड आहे ना, तीच आपली आध्यात्मिक प्रगती ठरवते.
बरोबर.
हम्म. त्यामुळे कर्तव्य जरी नेमलेलं असलं तरी ते पार पाडताना कसं वागायचं यात आपलं स्वातंत्र्य आहे.
हे खूपच सखोल आहे. म्हणजे फक्त बाहेरची कृती महत्वाची नाही, तर ती करताना आतली स्थिती काय आहे, आपली चेतना, आपला दृष्टिकोन कसा आहे, याला जास्त महत्त्व दिलंय.
नाही, अगदी बरोबर, परफेक्ट. म्हणूनच श्रीकृष्णानं दिलेला हा उपदेश फक्त कुरुक्षेत्रापुरता नाहीये. श्री अरविंदांच्या मते यात आपल्या आयुष्यातल्या कोणत्याही संघर्षाला, कोणत्याही कठीण परिस्थितीला तोंड देण्यासाठी लागणारी शक्ती आहे, मानसिक आणि आध्यात्मिक दोन्ही.
हम्म.
ही केवळ लढण्याची गोष्ट नाही, तर एका उन्नत मानवी चेतनेतून कसं जगावं, कसं कर्म करावं याचं मार्गदर्शन आहे. आणि जाता जाता एक विचार येतो मनात की आजच्या जगात आपली रणांगणं बदलली आहेत.
हो, नक्कीच.
संघर्ष आता वेगळ्या प्रकारचे आहेत, मानसिक आहेत, भावनिक आहेत, सामाजिक आहेत. मग अशा परिस्थितीत आर्य योद्धा धर्माची तत्व, निर्भयता, समत्वबुद्धी, निस्वार्थ कर्म ही आपण आपल्या रोजच्या जीवनातल्या लढायांमध्ये कशी वापरू शकतो? या आपल्या आतल्या युद्धांमध्ये आपण एका योद्ध्यासारखे कसे उभे राहू शकतो, यावर नक्कीच विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.